नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो हे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर आज ना मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली शेतातून आल्याच्या नंतर. शेतातून यायला आज भरपूर उशीर झाला. शेतामध्ये ना ज्वारी काढणी चालू आहे आणि तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगतच असते मी की शेतामध्ये काय काम करते, काय काम चालू आहे. तुम्हाला तसं तर माहीतच आहे शेतामध्ये सध्या काय काम चालू आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात की ताई सध्या खूप ऊन आहे, काळजी घ्या, असं करा तसं करा. तर खूप खूप धन्यवाद अशा कमेंट केल्याबद्दल आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असं भरभरून प्रेम दिल्याबद्दल पण धन्यवाद. तर आज ना संध्याकाळच्या जेवणात मध्ये ना मस्त अशी भेंडीची भाजी बनवायची आहे आणि चपाती बनवायची आणि दूध तर असतंच, गाईचं दूध आहे, थोडंफार पाणी वगैरे टाकून भरपूर पुरतं ते मुलं खातात किंवा कधी आम्ही पण खातो, असं नाही की आम्ही खात नाही. दूध भाकर खायला चांगली लागते. आणि संध्याकाळच्या जेवणात ना आमच्या इथे भाकर असते, जास्त करून बाजरीची भाकर आमच्याकडे खातात. बऱ्याच ताई म्हणतात ताई तुम्ही रोजच भाकरी करता का, तर तसं नाही, मी चपाती पण करत असते कधी कधी, कधी भाकरी करते. तर आज ना चपाती आणि भेंडीची भाजी बनवायची आहे. तर भेंड्या छान बारीक बारीक कापून घेतल्या, तेल जिरे घातले आणि मस्त परतून घेते आता. आणि पलीकडच्या गॅसवरती ना दूध तापत ठेवलं. आणि बऱ्याच ताईच्या कमेंट आहे की ताई तुम्ही ना व्हिडिओ कसे शूट करता, कोणत्या ॲपमध्ये एडिटिंग करता, याच्याविषयी आम्हाला थोडीशी माहिती द्या. तर ना नक्कीच देईन तुम्हाला माहिती द्यायला, काय नाही झालं. असे भरपूर व्हिडिओ आहेत, मागं पण मी व्हिडिओ टाकलेला आहे की मी कोणत्या ॲपमधून एडिटिंग करते. तर मी जास्त करून EN ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग करत असते. दुसरे ॲप काही मला जमतच नाही. भरपूर ॲप आहे, काय क्राईम मास्टर आहे, बरेच असे ॲप असतील प्ले स्टोअरवर. तर माझं ना फक्त मला VN ॲपच जमतं. तर ज्याला जे जमतं, जे सोपं आहे, सगळ्यात सोपं ना VN ॲपच आहे, त्यामुळे ना मी VN ॲपच करते. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे माझी इंग्रजी थोडी कच्ची आहे, त्यामुळे मला काही जमतच नाही, जे मराठीत आहे तेच करत असते मी. तर त्यामुळे मी VN ॲपमध्येच करते. चला तर ना आता मी पीठ भिजून घेते. आणि संध्याकाळी ना इतकं दमून येतं शेतातून, असं वाटतं की काहीच नाही करावं, नुसतं बसून राहा, पण पोटाला भाकर लागते, त्यामुळे स्वयंपाक करावाच लागतो. त्यामुळे मस्त अशी आता पीठ भिजून घेतलं. पिठामध्ये मी नुसतं मीठ घालत असते. बऱ्याच ताईच्या मी व्हिडिओ पाहिलेले आहेत की त्यांना चपाती करताना मीठ टाकत नाही, तर आमच्या इकडे ना मीठ टाकतात, तुमच्याकडे टाकतात का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला, भेंडीची भाजी बऱ्याच प्रकारे केली करतात. दही भेंडी, मसाला भेंडी, बऱ्याच भेंडीची भाजी असतात. मी ना मसाले भेंडी, दही भेंडी हे पण करत असते, पण आज ना मला साधी सिंपलच करू. शनिवार असल्यामुळे ना घरामध्ये काहीच नाही, भाजीपाला टॅमॅटो वगैरे काहीच राहिलं नाही. त्यामुळे शनिवार शुक्रवार आमच्याकडे रविवारी बाजार असतो, मग 2 दिवस भाजीपाल्याचं खूपच अडचण येते. तर जे असेल ते करत असतो. शेंगदाण्याचा कूट, मिरची पावडर घातली आणि मस्त अशी भेंडीची भाजी केली. तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल नक्कीच लाईक करा बरं. आणि हे पहा, मस्त 2 मिनिट परतून झाले की भेंडीची भाजी आपली रेडी झाली. किती छान कलर आलेला आहे. आता ना मी चपात्या करते आणि चपात्या करताना ना तर तवा सकाळचा आहे म्हणून नका काळा आहे का कुळा आहे. मागं ना मी हे लावलेलं आहे, वॉलपेपर लावलेला आहे. तर तो वॉलपेपर आता जरा थोडासा खराब झाला, नक्कीच दुसरा मागवेल मी. दुसरा जेव्हा तो थोडासा खराब झाला ना, मागितल्यानंतर जेव्हा लावेल ना तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवेल की कसा लावला, काय लावला. बऱ्याच ताई म्हणतात की ताई कसा लावला तो, तर नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. तर ना आता चपात्या करण्यासाठी ना मी शिराचंच बेलणं वापरत असते. बऱ्याच ताई असं साधं वापरतात आणि म्हणतात की पापडाचं बेलणं आहे, तर ते पापडाचं नाही बरं, शिराचं बेलणं आहे. मला ना साध्या बेलण्यानं चपाती लाटताच येत नाही, त्यामुळे ना मी शिराच्या बेलण्याने चपाती लाटत असते. तर नक्कीच पाहिन तशा बेलण्याने पण करून. तर चला, छान चपाती करून घेतली मी. चपाती ना बऱ्याच प्रकारे करतात, पुडाची, साधी अशी, मी तर अशीच करत असते. पटपट चपाती लाटून घेते. चपाती कशी लाटली तुम्ही तर पाहिली, एकदम हलक्या हाताने लाटायची, म्हणजे जे तिचे लेयर्स असतात ते ना दबत नाही आणि चपाती छान टम्म फुगते. आणि चपाती करण्याच्या आधी ना अशा पद्धतीने तवा पुसून घ्यायचा, म्हणजे ना पहिल्यानं ना चूल होती असा तवा पुसून घ्यायचा, तव्यावरती चिपटं भाजायचं आणि चुलीला टाकायचं. आता चूलच नाही तर त्यामुळे मी गॅसवरच असं ठेवत असते. तर मस्त दोही बाजूने चपाती भाजून घ्यायची आणि ना चपाती छान कमी गॅसवर भाजायची, फुल गॅस जास्त करायचा नाही, म्हणजे ना चपाती दोही बाजूने खूप छान भाजते, छान टम्म फुगते. तर हे पहा, मस्त आपली चपाती. हे पहा, सगळ्या चपात्या करून झाल्या माझ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. आणि संध्याकाळची रुटीन ना अशीच असते माझी. आता आता भरपूर जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर भांडी कुंडी भरपूर असतात. गण 10:30 11 वाजतात, कधी कधी 9 वाजता आवरतं. शेतातून जसं येईन का तसं आवरतं. जर लवकर शेतातून आले की 9 वाजेपर्यंत सगळंच आवरतं. मग 9 वाजेच्या नंतर माझी व्हिडिओ एडिटिंग करणं किंवा व्हॉइस ओव्हर करणं हे चालतं. तर ना कमीत कमी मला संध्याकाळी 10 10:30 वाजतात, कारण झोपण्यासाठी यूट्यूब म्हणलं ना एवढं सोपं नाही, जे करतं ना त्यालाच माहीत आहे यूट्यूबमध्ये किती मेहनत आहे, काय काय करावं लागतं हे सगळ्यांनाच, जे यूट्यूबवर आहे, जे यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात त्यांनाच माहीत आहे. आता बऱ्याच लोकांचं कसं आहे, हा व्हिडिओ टाकायला काय लागतं बाबा, लगेच टाकला लगेच केला, पण याला भरपूर मेहनत आहे बरं. असं नाही की व्हिडिओ शूट करायला वेळ लागत नाही किंवा व्हिडिओ एडिटिंग करायला वेळ लागत नाही, ज्याला माहीत आहे त्यांनाच माहीत आहे. आणि ज्या ताईंना व्हिडिओ माहीत आहे, व्हिडिओ एडिटिंग करतात, त्या कमेंटमध्ये मला सांगू शकतात की ताईने काय केलं, कसं करावं लागतं, कशा पद्धतीने काम करावं लागतं यूट्यूबवर. तर बऱ्याच ताईंना माहीत असेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता सगळे गॅस ओटा वगैरे आवरते आणि उद्याच्या व्हिडिओ येण्यासाठी एडिटिंग करणं चालू करते आता. सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.